आता आपण मेंदूची अल्फा स्टेट बघितली. ती मनाला खूप शांत, प्रसन्न आणि आनंदी ठेवणारी स्थिती असते. ती आपल्याला केव्हा मिळते? जेव्हा आपण ध्यानधारणा करतो. मग आता ही जी मेंदूची स्थिती आहे ती दिवसभर कशी काय मिळवायची? आता तुम्ही म्हणाल, अहो रुटीन सुरू झाल्यावर कसली अल्फा आणि बिल्फा, सगळे लोक आपल्या त्या अल्फा स्थितीची ऐशी की तैशीच करत असतात. बरोबर आहे. आणि हा अनुभव सगळ्यांनाच येतो. अगदी विद्यार्थी, गृहिणी, नोकरी करणारे, ज्येष्ठ व्यक्ती, सगळ्यांनाच एकमेकांशी जेव्हा आपण डील करतो ना, तेव्हा नेमकं वागायचं तरी कसं तेच कळत नाही. आणि मग आपल्याला असं वाटतं आपण इतकी ध्यानधारणा केली सकाळी, पण त्याचा शांत राहण्यासाठी नक्की उपयोग होतोय का? आता बरेचदा ना आपण घरातल्या घरात एकमेकांना लेक्चर देत असतो स्वभावाबद्दल, की एखाद्याचा स्वभाव खूप फटकळ असतो, एखादा खूप फटकन बोलतो समोरच्याला, की स्वभावात बदल करा. पण तरी पण बरेचदा काय होतं, समोरची व्यक्ती फटकन आपल्याला काहीतरी बोलते आणि आपण त्या गोष्टीचा लगेचच आपल्या मनावर परिणाम करून घेतो. आता आपली ही जी अल्फा स्थिती आहे ना, हिचा कसा वापर करायचा ते आपण बघूया. आपण काय करायचं, समोरची व्यक्ती हळूहळू बदलते, बदलणार आहे असा सकारात्मक विचार करत राहायचं. सगळ्यात महत्वाची गोष्ट तर एकदम फिट करून ठेवा तुमच्या मनामध्ये की आपण जितके जास्त चांगल्या विचारात राहू तितका त्याचा आपल्या आरोग्याला तर फायदा होतोच, पण आपलं आयुष्य अधिक अधिक सकारात्मक होत जातं. त्यामुळे नेहमीच स्वतःला शांत आणि चांगल्या विचारांमध्ये आपल्याला प्रयत्नपूर्वक ठेवायचं आहे. दुसऱ्यांच्या वागण्याचा जरा सुद्धा परिणाम होऊ द्यायचा नाही. म्हणजे बोलायला माझ्यासाठी सोपं आहे, पण करायला तुमच्यासाठी थोडं आव्हानात्मक आहे, मला माहिती आहे. पण हळूहळू आपण त्याची सवय करू शकतो. बघा आता घरात काय असतं, आपण इतकी कामं करतो तरी पण बऱ्याचदा आपल्याला काही ऐकून घ्यावं लागतं. लगेच रिॲक्ट होऊ नका. एखादा छोटासा मंत्र सतत मनात म्हणायचं. बघा म्हणजे उदाहरण म्हणून मी सांगते, ओम नमः शिवाय असं सतत मनात म्हणत राहायचं, किंवा तुमचा कोणताही आवडता मंत्र असेल तो. आता तुम्ही काम करताय, काय चपात्या बनवताय, भाजी करताय आणि समोरची व्यक्ती येऊन फटकन काहीतरी बोलली, अजिबात रिॲक्ट होऊ नका. आपला मंत्र जप चालू ठेवायचा आणि शांतपणे जे काही तुमचं उत्तर असेल ते द्यायचं. हळूहळू अशी जर सवय केलीत ना तर तुम्हाला समोरच्या व्यक्तीमध्ये विलक्षण बदल झालेला दिसेल.